एखादा पर्यटक प्रवासी शहरात आल्यापासून तो परत जाण्यापर्यंत त्याच्या वाहनाचा चालक हा त्यासोबत सर्वाधिक वेळ घालवणारा व्यक्ती असतो. टॅक्सी चालक हे शहराचे ब्रँड अँबॅसेडर आहेत, त्यांची वागणूक तशीच असावी. आपल्या वागण्यातील आणि वाहनातील छोटे छोटे बदल पाहून पर्यटक तुम्हाला परत भेटू म्हटल्याशिवाय राहणार नाही, असं महापालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी मंगळवारी केलं आहे.
Chhatrapati smart Sambhajinagar City Corporation, India Tourism आणि औरंगाबाद टुरिझम डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं आयोजित चालकांसाठी एकदिवसीय कार्यशाळेत जी श्रीकांत यांनी चालकांशी संवाद साधला. या कार्यशाळा शहरातील स्मार्ट सिटी कार्यालयात पार पडली. शहरातील पर्यटकांना सेवा देणाऱ्या 100 चालकांनी मंगळवारी या कार्यशाळेत सहभाग नोंदवला. या कार्यशाळेत ताज ग्रुपचे सौरव कृष्णान आणि मानसोपचार तज्ज्ञ रकीब अहमद यांनी अनुक्रमे सेवेतील बारकावे आणि तणाव व्यवस्थापनावर यावर मार्गदर्शन केलं. जी श्रीकांत म्हणाले, शहरात पर्यटन प्रवासी येतो तेव्हा तो चालकांना सर्वात अगोदर भेटतो. शहरातून जातानाही सर्वात शेवटी तो याच चालकांसोबत जातो. शहराचं ब्रँड अँबॅसेडर आहे, त्यांनी तसेच अगत्यपूर्वक आणि नम्रतेपणे वागलं पाहिजे. शहरात खूप काही गोष्टी आहेत. हिंदू, मुस्लिम, जैन आणि बौद्ध संस्कृतीचे एवढे मोठे केंद्र आज तरी या देशात नाही. ते आपण जगातून येथे येणाऱ्या पर्यटकांना सांगितलं पाहिजे. एखादा पर्यटक हॉटेल किंवा अन्य सुविधा मागत असेल तर तेथे मिळणारी सुविधा उत्तम असायला हवी, ते स्वतः चालकांनी तपासायला हवे. Bureau report, AINnews, Sambhajinagar.